नमस्कार. आज आपण महाभारत युद्धाच्या अगदी तोंडावर घडलेल्या एका नाट्यमय घटनेचा सखोल वेध घेणार आहोत.
हो, ही गोष्ट आहे भगवान श्रीकृष्णाच्या शांती प्रस्तावाची.
बरोबर. कृष्ण स्वतः शिष्टाईसाठी कौरवांच्या सभेत गेले हे आपल्याला माहीत आहे, पण खरा प्रश्न वेगळाच आहे.
हम्म.
दुर्योधनाचा तो अहंकारी आणि हट्टी स्वभाव माहीत असताना आणि ही शिष्टाई अयशस्वी होणार हे जवळपास निश्चित असताना कृष्ण तिथे गेलेच का?
हाच कळीचा मुद्दा आहे.
यामागे फक्त शांतता प्रस्थापित करण्याचा एक भोळा प्रयत्न होता की एक अत्यंत चाणाक्ष असं राजकीय धोरण होतं? चला, यामागचं नेमकं गणित काय होतं ते उलगडूया.
आणि आपली ही चर्चा डॉक्टर किरण यांच्या यूट्यूब व्हिडिओमधील विश्लेषणावर आधारित आहे, ज्यात या घटनेच्या अनेक थरांचा उलगडा केला आहे.
तर या प्रसंगाची सुरुवात होते पांडवांच्या छावणीतून. युद्ध जवळपास निश्चित झाले, पण शेवटचा प्रयत्न म्हणून कृष्ण म्हणतात की ते स्वतः दुर्योधनाकडे शांतिदूत म्हणून जातील.
आणि गंमत म्हणजे यावर पांडवांच्याच गोटातून पहिला प्रश्न येतो.
हो, भीम जो युद्धासाठी सर्वात जास्त उत्सुक होता, तो कृष्णाला थेट विचारतो, कृष्णा तू कशाला जातोयस?
तुला खरंच वाटतंय का की तो दुर्योधन तुझं ऐकेल?
अगदी, एकदम थेट आणि तार्किक प्रश्न होता.
अगदी. आणि याच प्रश्नात आणि कृष्णाच्या उत्तरात या संपूर्ण मोहिमेचं हम्म, रहस्य दडलेलं आहे. कृष्णाला शंभर टक्के खात्री होती की दुर्योधन ऐकणार नाही.
तरीही ते गेले.
हो, पण त्यांनी भीमाला जे उत्तर दिलं ते केवळ एका राजदूताचं उत्तर नव्हतं, तर ते एका धोरणकर्त्याचं होतं.
अच्छा, काय म्हणाले ते?
कृष्णाने भीमाला युद्धाच्या एका मोठ्या आध्यात्मिक आणि नैतिक नियमाची आठवण करून दिली. ते म्हणाले, भीमा, जेव्हा युद्ध होतं तेव्हा केवळ सैनिक मरत नाहीत, प्रचंड विध्वंस होतो.
हो, एक मोठी पिढी संपते.
बरोबर. स्त्रिया विधवा होतात, मुलं अनाथ होतात आणि या सगळ्या विनाशामधनं एक प्रचंड मोठं पातक जन्माला येतं.
पातक म्हणजे पापाचं किंवा कर्माचं एक मोठं ओझं. पण हे ओझं कोणाच्या खात्यात जाणार हे कसं ठरवायचं? दोन्ही बाजू तर एकमेकांनाच दोषी ठरवतात.
बरोबर. इथेच कृष्णाच्या धोरणाचा गाभा आहे. शास्त्रानुसार युद्धाचं संपूर्ण पातक त्या पक्षाच्या माथी लागतं.
जो शेवटच्या क्षणी देऊ केलेला शांतीचा प्रस्ताव धुडकावतो.
अगदी. जो शिष्टाईचा मार्ग बंद करतो त्याच्यावर युद्धाची संपूर्ण नैतिक जबाबदारी येते.
ओहो.
त्यामुळे कृष्णाचं ध्येय हे युद्ध टाळणं नव्हतंच. त्यांचं ध्येय होतं, जर युद्ध झालंच तर त्याचं संपूर्ण नैतिक, कार्मिक आणि ऐतिहासिक ओझं हे दुर्योधन आणि कौरवांवर टाकणं.
त्यांना इतिहासाच्या कोर्टात दोषी म्हणून उभं करणं हे खरं उद्दिष्ट होतं.
बरोबर.
थांबा, म्हणजे ही मोहीम यशस्वी होण्यासाठी आखलेलीच नव्हती, तर ती यशस्वीरित्या अयशस्वी होण्यासाठी आखलेली होती.
अगदी तसंच.
जेणेकरून अपयशाचे सर्व परिणाम दुसऱ्या बाजूला भोगावे लागतील.
हे तर हे तर जबरदस्त राजकीय बुद्धिबळ आहे.
हो.
पण मला एक प्रश्न पडतोय, हे नैतिक ओझं दुसऱ्यावर टाकण्याची गरजच काय होती? युद्ध तर ताकदीवर लढलं जातं. या नैतिकतेने रणांगणावर काय फरक पडणार होता?
खूप मोठा फरक पडणार होता. याचे दोन मुख्य परिणाम होते. पहिला, स्वतःच्या बाजूच्या सैनिकांचं आणि सेनापतींचं मनोधैर्य वाढवणं.
अच्छा.
विचार करा, अर्जुनासारख्या योद्ध्याच्या मनात पुढे युद्धभूमीवर संभ्रम निर्माण होणार होता.
हो, तो झालाच होता.
त्या क्षणी आपण धर्माच्या बाजूने लढत आहोत, कारण आपण शेवटपर्यंत शांततेचा प्रयत्न केला होता, हा विचार त्यांना लढण्याचं नैतिक बळ देणार होता.
आणि दुसरा परिणाम?
आणि दुसरा, जो त्याहूनही महत्वाचा परिणाम होता, तो कौरवांच्या बाजूवर होणार होता.
कौरवांचा बाजूवर? तो कसा?
विचार करा, कौरवांच्या बाजूने कोण लढत होतं? भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य.
हो, मोठे मोठे योद्धे होते.
हे सर्व लोक मनाने धर्माच्या बाजूचे होते, पण वचनामुळे किंवा नोकरीमुळे दुर्योधनाच्या बाजूने उभे होते.
बरोबर.
म्हणजे कृष्णाच्या या शिष्टाईमुळे आणि दुर्योधनाच्या नकाराने या सगळ्यांच्या मनातलं द्वंद्व अधिक तीव्र होणार होता. आपण एका अशा माणसासाठी लढत आहोत ज्याने न्यायाची, तडजोडीची, अगदी माणुसकीचीही संधी नाकारली, हा विचार त्यांच्या मनात शल्य म्हणून टोचत राहणार होता.
म्हणजे एका अर्थाने कृष्णाने कौरवांच्या गोटात एक मॉरल क्रायसिस किंवा नैतिक पेचप्रसंग निर्माण केला.
अगदी. प्रत्यक्ष युद्धाआधीच त्यांचं मनोधैर्य खच्ची केलं.
आता या घटनेचा आवाका लक्षात येतोय. हे ऐकल्यावर भीमाचं नक्कीच समाधान झालं असणार.
हो.
मग कृष्ण दुर्योधनाच्या सभेत पोहोचले. तिथे त्यांनी अत्यंत मुत्सद्दीपणे आपले प्रस्ताव मांडले.
आणि हे प्रस्ताव म्हणजे केवळ मागण्या नव्हत्या, तर दुर्योधनाच्या अहंकाराला प्रत्येक पातळीवर उघडं पाडण्यासाठी लावलेले सापळे होते.
अच्छा.
अगदी बरोबर. कृष्णाने तीन प्रस्तावांची एक मालिकाच ठेवली. पहिला प्रस्ताव होता न्यायाचा आणि हक्काचा. ते म्हणाले, दुर्योधना, पांडवांनी आपला करार पूर्ण केला आहे, त्यांना त्यांचं हक्काचं राज्य परत दे.
सरळ न्यायाचा मुद्दा.
हो. आणि अपेक्षेप्रमाणे दुर्योधनाने स्पष्ट नकार दिला. त्याने न्यायाची पहिली पायरीच नाकारली.
मग कृष्णाने एक पाऊल मागे घेतलं.
हो. दुसरा प्रस्ताव होता तडजोडीचा. कृष्णा म्हणाले, ठीक आहे, संपूर्ण राज्य देऊ नकोस, किमान अर्ध राज्य तरी दे, भाऊ म्हणून वाटून घे.
इथे कृष्णाने दाखवून दिलं की पांडव तडजोडीसाठी तयार आहेत, ते हट्टी नाहीत.
बरोबर. पण दुर्योधनाचा अहंकार इतका मोठा होता की त्याने तडजोडीचीही शक्यता नाकारली. आता सभेत बसलेल्या लोकांना कळलं की हा माणूस न्यायानेही वागत नाहीये आणि तडजोडीलाही तयार नाहीये.
आणि मग येतो तो तिसरा प्रस्ताव, जो वरवर पाहता खूपच किरकोळ वाटतो.
हो. कृष्ण इतके खाली उतरतात की ते राज्याची गोष्टच सोडून देतात.
ते म्हणतात, दुर्योधना, राज्याचा विचार सोड, ते पाच भाऊ आहेत, त्यांना फक्त पाच गावं दे, म्हणजे ते आपला उदरनिर्वाह करू शकतील.
आणि या क्षणी सभेतल्या लोकांना वाटलं असेल की आता तरी युद्ध टळेल, कारण पाच गावं देणं ही राज्याच्या तुलनेत काहीच नाही.
बरोबर. आणि दुर्योधन सुद्धा क्षणभर या विचारात पडला.
हो, तो विचारतो, ठीक आहे, कोणती पाच गावं?
हा प्रश्न विचारला याचा अर्थ तो या प्रस्तावावर विचार करायला तयार होता.
अगदी. आणि इथेच कृष्णाच्या चाणक्यनीतीचा खरा कस लागतो. त्यांनी निवडलेली पाच गावं सामान्य नव्हती.
हां. कोणती होती ती गावं आणि त्यांचं महत्त्व काय होतं?
ती गावं होती इंद्रप्रस्थ, स्वर्णप्रस्थ, पाणीप्रस्थ, तिलप्रस्थ आणि व्याघ्रप्रस्थ.
आ. अरे,
आजच्या काळात बोलायचं झालं तर ही ठिकाणं म्हणजे दिल्ली आणि तिच्या आसपासचा एनसीआर प्रदेश आहे.
इंद्रप्रस्थ म्हणजे आजची दिल्ली?
ती तर पांडवांनीच वसवलेली त्यांची वैभवशाली राजधानी होती.
बरोबर.
स्वर्णप्रस्थ म्हणजे सोनीपत आणि पाणीप्रस्थ म्हणजे पाणीपत.
हां.
ही सगळी अत्यंत मोक्याची ठिकाणं होती.
हम्म.
डॉक्टर किरण यांनी त्यांच्या व्हिडिओत एक उत्तम उदाहरण दिलंय.
हां.
ते म्हणतात, हे आजच्या काळात भारताला कोणीतरी मुंबई, दिल्ली, चेन्नई, बँगलोर आणि सुरत ही पाच शहरं मागण्यासारखं होतं.
अरे बापरे.
जर ही पाच शहरं देशातून गेली तर देशाची आर्थिक आणि सामरिक कंबरच मोडेल. कृष्णाने वरकरणी पाच गावं मागितली, पण प्रत्यक्षात त्यांनी राज्याचं हृदयच मागितलं होतं.
एक मिनिट, पण मग इथे एक वेगळा प्रश्न निर्माण होतो. काही लोक असा युक्तिवाद करू शकतात की कृष्णाने मुद्दाम अशी गावं मागून स्वतःच ही वाटाघाटी विस्कटवली.
हम्म, बरोबर.
जर त्यांनी खरंच कोणतीतरी पाच साधी गावं मागितली असती तर कदाचित दुर्योधन तयार झाला असता. यावर काय मत आहे?
हां, खूप महत्वाचा मुद्दा आहे. पण आपल्याला पुन्हा मूळ उद्दिष्टाकडे जावं लागेल. कृष्णाचा उद्देश करार करणे हा होताच का?
नाही, त्यांचा उद्देश दुर्योधनाला उघडा पाडणे हा होता.
अगदी. जर त्यांनी साधी गावं मागितली असती आणि दुर्योधनाने ती दिली असती तर काय झालं असतं? युद्ध टळलं असतं, पण पांडवांना कायमचं दुय्यम आयुष्य जगावं लागलं असतं.
आणि दुर्योधन जगासमोर उदार राजा ठरला असता.
बरोबर. ज्याने कृपा म्हणून पाच गावं दान केली.
बरोबर. कृष्णाला हे होऊ द्यायचं नव्हतं. त्यांना हे सिद्ध करायचं होतं की दुर्योधनाच्या मनात न्यायाला किंवा वाटणीला जागाच नाही, मग ती मागणी लहान असो वा मोठी.
महत्वाची गावं मागून त्यांनी दुर्योधनाच्या अहंकाराच्या मूळ दुखण्यावरच बोट ठेवलं.
हो.
आणि इथे शकुनी मामाची एंट्री होते. तो कृष्णाचा डाव बरोबर ओळखतो.
हो, सभेतले बाकीचे लोक पाच गावं या शब्दाला भुलले होते, पण शकुनीने त्यामागचा अर्थ ओळखला.
तो लगेच दुर्योधनाचे कान भरतो.
आणि तो केवळ गावांच्या महत्वाविषयी बोलत नाही, तो दुर्योधनाच्या अहंकारालाच थेट हात घालतो. तो म्हणतो, अरे दुर्योधना, जर पाच गावं देऊनच युद्ध मिटवायचं होतं तर माझा सल्लागार म्हणून काय उपयोग?
तू माझा सल्ला का घेतोस?
तू राजा आहेस. राजा दान देत नाही, तो निर्णय घेतो. जर आज तू झुकलास तर आयुष्यभर झुकावं लागेल. म्हणजे त्याने याला दुर्योधनाचा अस्मितेचा आणि स्वतःच्या अस्तित्वाचा प्रश्न बनवला.
जर तू हे मान्य केलंस तर माझा सल्लागार म्हणून काहीच उपयोग नाही, असं म्हणून त्याने दुर्योधनाला एका अशा परिस्थितीत आणून ठेवलं.
जिथे नकार देणं हाच त्याच्यासाठी एकमेव पर्याय उरला होता.
बरोबर.
अगदी बरोबर. शकुनी नसता तर कदाचित दुर्योधन क्षणभर द्विधा मनस्थितीत राहिला असता, पण शकुनीच्या शब्दांनी त्याच्यातला सुप्त अहंकार पुन्हा जागा केला.
आणि मग त्याने ते ऐतिहासिक वाक्य उच्चारलं.
हो, ज्याने महाभारताचं भविष्य निश्चित केलं. तो कृष्णाला म्हणाला, पाच गावं काय, मी पांडवांना सुईच्या टोकावर मावेल इतकी जमीनही देणार नाही.
झालं.
झालं. या एका वाक्याने शांतीची उरलीसुरली शक्यताही संपवली आणि महाविनाशावर शिक्कामोर्तब झालं. कृष्णाचं काम झालं होतं.
त्यांना जे जगासमोर आणायचं होतं ते दुर्योधनाने स्वतःच्या तोंडून कबूल केलं होतं.
अगदी. त्या क्षणी भीष्म, द्रोण आणि विदुर यांच्या चेहऱ्यावरचे भाव काय असतील याची कल्पनाच करवत नाही. हो ना? त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं की त्यांच्या राजाने न्यायाची, तडजोडीची आणि माणुसकीची शेवटची संधी धुडकावून लावली आहे.
तो क्षण त्यांच्यासाठी पराभवाचा होता.
तंतोतंत. त्यांना कळून चुकलं होतं की ते आता केवळ एका हट्टी आणि अन्यायी राजाच्या अहंकारासाठी लढणार आहेत. या घटनेने त्यांच्या शस्त्रांची धार कमी केली नसली तरी त्यांच्या आत्म्याची शक्ती नक्कीच कमी केली.
म्हणूनच ही घटना केवळ एक अयशस्वी शांती प्रस्ताव नाही, तर ती महाभारताच्या युद्धाची नैतिक पायाभरणी आहे.
बरोबर. या घटनेमुळेच पांडवांना लढण्यासाठी एक भक्कम नैतिक आधार मिळाला.
म्हणजे महाभारताचे युद्ध रणांगणावर सुरू होण्यापूर्वीच दुर्योधनाच्या राजसभेत कृष्णाने ते नैतिक आणि मानसिक पातळीवर जिंकलं होतं.
हो.
त्यांनी दुर्योधनाला प्रत्येक संधी दिली आणि दुर्योधनाने त्या सर्व नाकारून स्वतः स्वतःला इतिहासाच्या काटघरात उभं केलं.
खरंय. यातून वाटाघाटीच्या स्वरूपाबद्दलही खूप काही शिकायला मिळतं. हो, आपल्याला वाटतं की वाटाघाटी म्हणजे नेहमी एक करार किंवा डील करण्यापुरतीच असते, पण हे खरं नाही.
हां.
कधीकधी वाटाघाटीचा उद्देश समोरच्या पक्षाचा खरा हेतू, त्याचा अहंकार आणि त्याचा स्वभाव जगासमोर आणणे हा असतो.
अच्छा.
जेव्हा तुम्हाला माहीत असतं की समोरचा पक्ष ऐकणार नाही, तेव्हा तुम्ही असे प्रस्ताव ठेवता जे नाकारल्यामुळे त्या पक्षाचं खरं स्वरूप उघडं पडेल. ही एक प्रकारची परसेप्शन बॅटल किंवा प्रतिमा युद्ध असतं.
जे प्रत्यक्ष लढाई सुरू होण्याआधीच लढलं जातं.
बरोबर. कृष्णाने हे प्रतिमा युद्ध जिंकलं होतं.
आजच्या जगातही आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये, राजकारणात आणि अगदी व्यावसायिक वाटाघाटींमध्येही हे तंत्र सर्रास वापरलं जातं.
हो, अगदी. अनेकदा मोठे देश किंवा कंपन्या असे प्रस्ताव देतात जे त्यांना माहीत असतं की समोरचा पक्ष स्वीकारणार नाही.
पण ते नाकारल्यामुळे त्यांना जगासमोर असहकार्य करणारा किंवा हट्टी म्हणून सादर करता येतं.
अगदी. संघर्ष सुरू करण्याची जबाबदारी कोणाची आहे हे स्पष्ट करणं हे मुत्सद्देगिरीचे एक मोठं यश मानलं जातं.
हम्म.
या घटनेतून हेच शिकायला मिळतं की कधीकधी तुमची सर्वात मोठी शक्ती तुमच्या प्रस्तावात नसते, तर समोरच्याच्या नकाराला सामोरं जाण्याच्या तुमच्या तयारीत असते.
कृष्णाने दुर्योधनाच्या नकारालाच आपलं सर्वात मोठं शस्त्र बनवलं.
बरोबर. खरोखरच या एका घटनेकडे पाहण्याचा संपूर्ण दृष्टिकोनच बदलतो. ही केवळ एक अयशस्वी शिष्टाई नव्हती,
तर ती एक अत्यंत यशस्वी मनोवैज्ञानिक आणि राजकीय खेळी होती.
जिने युद्धाचा निकाल लागण्याआधीच युद्धाचा नैतिक विजेता ठरवला होता.
हो, आणि हे आपल्याला एका मोठ्या विचाराकडे घेऊन जातं. इतिहास नेहमी विजेत्यांकडून लिहिला जातो असं म्हणतात.
हो.
पण या घटनेने हे सुनिश्चित केलं की जरी रणांगणावर काहीही झालं असतं तरी इतिहासात धर्म कोणाच्या बाजूने होता यावर शिक्कामोर्तब झालं होतं. कृष्णाने केवळ युद्धाची तयारी केली नाही.
तर युद्धाच्या इतिहासाचीही तयारी केली होती.
अगदी बरोबर.
या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की महाभारतातील प्रत्येक घटना ही केवळ एक कथा नाही, तर त्यामागे मानवी स्वभाव, राजकारण आणि धोरण यांचे अनेक स्तर आहेत.
हो.
आजच्या या चर्चेने कृष्णाच्या या भूमिकेवर एक पूर्णपणे नवीन प्रकाश टाकला आहे. तर या सगळ्या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक प्रश्न सोडून जाऊया.
नक्कीच. विचार करायला लावणारी गोष्ट ही आहे की जर शकुनीने त्यावेळी दुर्योधनाला वेगळा सल्ला दिला असता तर इतिहास बदलला असता का?
हम्म, महत्वाचा प्रश्न आहे.
की दुर्योधनाचा अहंकार इतका प्रबळ होता की त्याला कोणत्याही सल्ल्याची गरजच नव्हती आणि त्याचा विनाश अटळ होता. दुसऱ्या शब्दात, आपल्या आयुष्यातील मोठ्या चुकांसाठी आपण आपल्या सल्लागारांना दोष द्यायचा की अंतिम निर्णय घेणाऱ्या आपल्या स्वतःच्या अहं